आपा तुला एक गोष्ट सांगू का?
हा, सांग की.
म्हणजे आपलं का नाही टाइमपास म्हणून.
टाइमपास नाही, काय घ्यायचं असलं तर सांग. आता टाइमपास करायचं वय आहे का आपलं?
अरे तुला तू कधी का नाही कुणाचं ऐकतो का रे?
कोणाचं ऐकतो म्हणजे टाइमपास करायचं वय आहे का आपलं? आता काय तर कामधंदा करूया की मग.
सो अंगावर आल्या का येतोय बाबा.
घेण्यासारखं काय असेल तर सांग.
अरे घेण्यासारखंच आहे थोडंफार का नाही ऐकत जरा माणसाचं.
हा, मग सांग, मग सांग. हा, मग सांग.
अहो कसं आहे माहिती आहे का, लोक पुढच्या माणसाचं ऐकलं पाहिजे.
अरे काय ऐकायचं आहे? करमत नाही म्हणून गोष्ट सांगायला करमत नाही. आता वय आहे का आपलं करणं करमायचं?
पर तुला का नाही फुकटचं ऐकायला काय अडचण आहे?
नाही नाही, घेण्यासारखं असलं तर ऐकायचं. फुकट ऐकायला तू काय मला जेवण चारतोय का? देतोय बेतोय हा तुझं ऐकत बसायला. काय काय घेण्यासारखं असलं तर सांग, काय तर भविष्यात फायदा होईल असं.
आहे रे.
हा सांग मग.
तुझं पाय धुवून पाणी पेलं पाहिजे गाड्या.
अरे शंभर टक्के पेलं पाहिजे. पुढं बोल. हा,
बर बघ, एक तुला एक गोष्ट सांगतो, बेडकाची गोष्ट सांगतो, बेडकाची.
ते बेडकाची गोष्ट सांगतोय. आम्ही आम्हाला लहानपणी म्हणत होती बेडकाला दगड मारू नका, दगड मारू नका, नाहीतर बायको मुखी मिळत्या. आला पण खरंच बघा, त्यावेळेला दगड मारलं असतं लय चांगलं झालं असतं. मुखी बायको मिळालं असतं सुखी संसार झाला असता.
हा तू बोलला खरंच रे दुसरं हा कुणा कुणाला माहित आहे परगणा म्हणत तर होते.
पण ते खरं होतंय का? खरं होतंय का? नाही, पण तेव्हा मारा पाहिजे. आम्हाला लय जण म्हणायचे अरे बेडकाला दगड मारू नका, दगड मारू नका, नाही बायको मुखी मिळत्या. बायको जर मुखी मिळाली असती काय सुखी संसार झाला असता.
अरे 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 काय लागा आनंदी आनंद झाला असता.
बरं तुझी गोष्ट सांग. हां सांग.
बर, अं, एक बेडूक होतं आणि कधी बी का नाही ते पातेल्यात पडलेलं होतं आणि जाळ लावला खाली.
बरं. हां. बर.
जाळ लावल्यावर का नाही त्या बेडकाला काय वाटलं, मी पाण्याचा राजा, मी पा मी पाण्यातच कायमच आहे,
हां, आयुष्य पहिल्याला जीव जन्म त्याला पाण्यात झालाय,
पूर्ण पाण्यात मी म्हणजे कोण आहे, मी पाण्याबाहेर जाणारच नाही.
पाणी त्याला धोका देणार नाही. बर.
मग गडी निसता का नाही हे फुगून मग
हा, अरे खाल के घाल खाल जाळ घाल के धाडा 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 कसा उड्या मारत नाही बघू. उडी मारून पाठदिशी आला पाहिजे बाहेर.
आपण तू ऐक की तर मग त्या जाळ घातला थोडा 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 जाळ जाळ का नाही पाणी तापत गेलं थोडं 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 ता लागलं त्याला.
हा हा, पाणी तापायला बुडाला आग लागली असेल की.
हा मग
हा, मग उडी मारली का नाही तर?
आ कुठली त्याला बी अजून हीच ए मी मला पाणी काय करत नाही, मी म्हणजे कोण, अरे काय सांगायचं.
बर. हा, आयला विचार करायसारखाच प्रश्न आहे.
मग
लय बेडूक लय फुगे मस्ती नाही बरं का बेडूक.
मस्तीवान म्हणजे काय, अरे बेडूक मग लागलं पाणी जास्त हे व्हायला.
हा बरं, पुढं काय झालं सांग. हा, उकळ उकळणार पाणी खालनं जाळ धडा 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 घातला म्हणजे पाणी उकळणार की.
हा हा मग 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 एकदम का नाही हे झालं फुगलं.
हा, मग शिजला असेल बेडूक. हा, मेलं का मग?
मग काय आता मग एकदम फुगून
मग त्याची मस्ती त्याला नडली का नाही? जीवाची मुकला का नाही सांग बरोबर.
हा मग त्यानं नाही इकडे बघ उडी मारून पडते जाऊन आपलं का नाही पळून.
जाळीच व्हायचा खाली कमीत कमी उडी मारून जाऊन. नाही म्हणायचं तर कोणाला सांगा, ए जाळे जा जाळे झाले पाणी गरम झाले.
मग त्यानं माणसाला सांगायचं.
मग नाहीतर उडी मारून जायचं, मग सांगायचं नसलं.
म- माणूस पहिलेच ती काठी घेऊन तयार झालेला असतंय त्याला मारायला.
बरं पुढं बोल. हा गोष्टीत काय सांगायचं मला तेवढं पुढं बोल. हा
हा, दुसरं काय नाही, त्यानं उडी मारून प- पळती जाऊन का नाही पळून गेला असता.
बरं काय करायचं मग आता ह्यात तुला काय सांगायचं आहे?
बर, हे आपा, तू आता एवढं मी का गोष्ट सांगितली, तुला ह्याच्यातून काय शिकलास तू?
हा हा अरे बाबा शीख मस्त लय मिळाल्या. एक तर पहिलं त्या बेडकाची मस्ती नडली, त्याचा फुगीरपणा नडला.
हा हा
त्याला एवढी कशाला मस्ती पाहिजे होती रे? खालनं जाळ होतंय, गांडीला आग लागत्या, आता आपण मरणार आहे.
हा हा
त्यानं पाठदिशी उडी मारायची, घरी जायचं पांघरून घेऊन निवांत झोपायला पाहिजे होतं.
हा बरोबर आहे की.
नसेल तर बाहेर उडी मारून येऊन जाळच व्हायचा. तुला पाणी एवढं प्रियच आहे ना तर पाण्यात जाऊन बसायचं.
अरे पण मेल्यावर नाही.
अरे त्याला कशाला एवढी मस्ती पाहिजे? त्याला फुगीरपणा नडलाय त्याला शंभर टक्के. माणसं बी या समाजात अशीच आहे, ती बेडकासारखी फुगीर. मला काय करते ती, मला काय होतंय. अरे पण प्रत्येकाची मस्ती जिरवा एकदा एक ना एक शहरा सव्वा शहर येतच असतो, भेटतच असतो. आणि त्याला ह्या जन्मात करायचा आणि ह्याच जन्मात पाप फेडायचा आहे.
नाही, बरोबर आहे,
तसं बेडकाला मस्ती आली, ते पाणी माझं हे आहे, पाणी माझं ते आहे. पण प्रत्येकाला प्रत्येकाला ध्यानात ठेवायचं, आपलाच माणूस आपणाला मारत असतो.
शंभर टक्के.
कोरा लोखंडाला लोखंडच कापत असतं.
नाही, बरोबर आहे की.
कोराड कोराडा जी आहे का नाही, झाड आहे का नाही, झाडाला दांडा कोराड्याला घालतात आणि शेवटी कोराडच झाडाला तोडते, तसला प्रकार आहे. बरं मला ते जाऊ सांग, सगळं सगळं झालं, पण तुलाच त्या पात्यालाच बसवलं असताना खालनं असं धाडा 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 जाळ घातला तर काय केलं,
बर. हं?
<laughs> No, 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 no.
काय माझ्यावर आणलं,
काय केलं असतं सांग बघू.
काय केलं असं म्हणजे मी म- म- मला माहित नाही का त्याच्यात का नाही बसतंय.
अरे वाचताय बसवलं असताना काय केलं असतं, तो काय विचार केला असता? समजा मला बस त्याला तुला बसवलं आणि खालनं जाळ घातला असता,
No, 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 no.
जाग आला गाठल्या गाठल्या मी उडी मारली असती.
उडी मारली असते, मग तो फुगीर बिडूक नाही लागा, तू लगा फुगीर माणूस झाला.
मग
अरे बेडकानं काय तर संदेश दिलाय आपणाला, ती संदेश घ्यायचा आहे.
ही माझ्यावर सगळं तो गाठलं मी.
मग काय मग बेडकासारखाच आहे तू, आडावा उभा ईदभर
अरे वा गा माझ्या आईचं तर
No, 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 no.
टीसभर,
आईला ही बरं काढलं.
ही डिहरी बघ, ही चेहरा बघ, हे हात बघ, पाय बघ, बेडकावानी एवढे एवढं पाय आहेत तुझ्या असं.
अरे अरे आईचं बरोबर आहे. मग मी काय ते फुकून मारू का?
अरे फुगून मारायचं नाही, पण काय केलं असतं मी विचारतोय. फुगून मार नाही तर उडी टाकून जा. मी सरळ तुला काय विचारलंय, जर तुला त्या पात्याला बसला असतं खालना असा धडा धडा जाळ घातला असता तर तो काय केलं असतं?
तू तू लागा लय शहाणा आहेस, लय ब- येडागत करायला लागला. बरं काढले माझ्यावर आणले तू. हा.